नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भिम सैनिक सुर्यवंशी मुत्यु प्रकरणी पोलीस अधिकाऱ्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा. अ जा आयोगाचे उपाध्यक्ष यांच्याकडे रिपाईचे पंडित टोमके यांनी केली मागणी. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या वतीने दिनांक सात फेब्रुवारी रोजी दुपारी भेट दिली असून आयोगाचे उपाध्यक्ष नामदार मेश्राम यांनी समाज कल्याण आयुक्त यांच्यामार्फत <clears throat> Parbhani जिल्हा शांततामय राहावा व संविधानाच्या प्रतिकृती विटंबना प्रकरणात शहीद सोमनाथ सुर्यवंशी मृत्यू प्रकरणी आढावा घेण्यासाठी बैठक आयोजित केली होती. या बैठकीत पंडित टोमके मराठवाडा प्रदेश रिपाई यांनी उपस्थित राहून परभणी जिल्हा शांतताप्रिय जिल्हा असून शासनाला सहकार्य केले आहे असे आयोगाच्या उपाध्यक्ष यांना सुचविले. तसेच पोलीस अधिकारी अशोक घोरबांड, अतिरिक्त पोलीस अधिकारी काळे, पोलीस उपनिरीक्षक बळीराम बंद खडके यांच्यासह कोम्बिंग ऑपरेशन प्रकरणी दोषी पोलिसांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, संविधानाच्या प्रतिकृती विटंबना प्रकरणात आंदोलनात सहभागी भीमसैनिकांकडून ताडपांगरी भीम जयंती अठ्ठावीस चार दोन हजार चोवीसमध्ये दाखल भीमसैनिकावरील गुन्हे मागे घेण्यात यावे, तसेच शहीद सोमनाथ सुर्यवंशी मयत विजय वाकोडे यांच्या कुटुंबाचे पुनर्वसन करण्यात यावे, भरीव आर्थिक मदत देण्यात यावी यासाठी मेश्राम यांच्याकडे बैठकीत मागणी केली. पंडित टोमके मराठवाडा प्रदेश अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली निवेदन दिले. यावेळी आज मातोश्री रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने रमाबाई आंबेडकर व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, महात्मा फुले यांना पंडित टोमके यांनी अभिवादन केले. आयोगाचे उपाध्यक्ष मेश्राम यांनी मातोश्री रमाबाई आंबेडकर यांना जयंतीनिमित्त अभिवादन केले. यावेळी समाज कल्याण आयुक्त गुटे भोजने मॅडम, समाज कल्याण अधिकारी डी एन दाभाडे, गौतम मुंडे, उमेश शेळके, नारायण वाघमारे, सुमित कोकरे, अमित रगडे, भगवान कांबळे, यशवंत मकरंद इत्यादी अनेक जण उपस्थित होते.
दीनदळा दलितांची आई माता रमाई यांची जयंती असल्यामुळं या जयंतीच्या निमित्तानं मातोश्री रमाबाई आंबेडकर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, शिवाजी महाराज यांच्या चरणी विनम्र अभिवादन. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आज या आपल्या परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष मेश्राम साहेब यांनी भेट दिली असता बैठक बोलवून या परभणी जिल्ह्यातील शांतता सुव्यवस्था राहायला पाहिजे या मुद्द्यावर समाज कल्याण विभागाच्या वतीनं बैठक आयोजित केली होती. या बैठकीत उपस्थित राहून हा परभणी जिल्हा शांतताप्रिय असून या जिल्ह्यामध्ये बौद्धावर, मागासवर्गीयावर अन्याय अत्याचार होत आहेत हे या ठिकाणी आम्ही निदर्शन सांगलेलं आहे. या परभणीमध्ये दहा डिसेंबर रोजी परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकृती विटंबना झाली आणि यानंतर आंदोलन झालं. ह्या आंदोलनात दोन शहीद झाले, एक विजय वाकोडे आणि सोमनाथ सुर्यवंशी. या सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाचं आणि विजय वाकोडे यांच्या कुटुंबाचं पुनर्वसन करावं या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे आयोगासमोर. दुसरं, ताडपांगरी येथे अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जातीवादी गावगुंडांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीमजयंती अडवून जी जाळपोळ केली, दंगल घडविली, त्या सर्व गुंडावर कठोर कारवाई करून त्या ठिकाणचे पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा बडतर्फ करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आयोगासमोर मागणी केली आहे. आणि या परभणीचे जे संविधान आंदोलनातील जे ज्या लोकांवर कोंबी कोंबी ऑपरेशन करून ज्या अशोक घोरबांड पोलीस निरीक्षक, police additional police S P Kale साहेब यांनी अत्याचार केले, ह्या police S P additional Kale, Ashok Ghorband, Baliram Bandkhadke यांच्यावर व त्यांच्या सहकार्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा या ठिकाणी मागणी केली आहे. प्रिय बंधू आणि भगिनींनो, या बैठकीमध्ये माझ्यासोबत रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा अध्यक्ष नारायणराव वाघमारे, तालुक्याचे सरचिटणीस अमोल रगडे, आपल्या आठवले गटाचे डी एन दाभाडे व सर्व पक्षीय नेते मंडळी या ठिकाणी सहभागी होऊन आम्ही तसेच जिल्ह्याचे समाजकल्याण आयुक्त होटे मॅडम या सर्वांनी नो सहभाग नोंदवून आज या मागणी संदर्भानं आयोग मेश्राम साहेबांनं तुमच्या ह्या आमच्या या मागणी संबंधानं शासनाला शिफारस करून त्या संबंधित पोलीस अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करण्यासाठी शिफारस करू असे आम्हाला आश्वासन दिले आहे आणि हे आम्ही निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.